बाजार समितीची निवडणूक शेतकऱ्यांच्या हितासाठी असून घरच्यांसाठी नाही, असा टोला आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी लगावला.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका दोन दिवसांवर आल्या असून आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी मोठा दावा केला आहे. बाजार समितीच्या निवडणुका दोन दिवसांवर येऊन थांबल्या असून प्रचारही आमचा अंतिम टप्प्यात आहे. आमच्या पॅनलला सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोसायटी आणि ग्रामपंचायत मोठ्या भरघोस मतांनी विजयी करतील. मतदारांना आमचे एवढेच आवाहन आहे की सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत. सहकारातील दिग्गज नेते आमच्या सोबत आहेत. पारंपरिक वर्षानुवर्षे सहकारातील जी लोक होते ते सुद्धा आमच्या सोबत आलेली आहेत. त्यामुळे आमचा पॅनल मजबूत असून त्यामुळे मतदारांना एकच आवाहन आहे की जी मंडळी खरंच शेतकरी विकासाचा अजेंडा घेऊन आली आहेत त्यांना आपण मतदान करावं.
दोन दिवसावर मतदान येऊन थांब थांबलेलं आहे. प्रचाराची आमचे सगळे अंतिम टप्प्यात आहेत. आमचे प्रचार असं पूर्ण आता शेवटच्या टप्प्यात आहोत आणि मला निश्चित खात्री आहे की आमच्या पॅनलला सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर सोसायटी आणि ग्रामपंचायत या दोन्ही गटामध्ये मोठ्या भरघोस मताने आमचे उमेदवार विजयी होतील. की आम्ही या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचं गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी इथे एकत्र आहोत आणि सहकारातील दिग्गज नेते सगळे आमच्यासोबत आहेत. त्यामुळे निश्चितच वर्षानुवर्षे जो पारंपरिक सहकारातील जे लोक होते हेही आमच्यासोबत आले, त्यामुळे आमचं पॅनलचं मजबूत झालेलं आहे. आणि शेतकऱ्यांना, मतदारांना एवढंच आव्हान आहे की जे लोक खरोखर मार्केट कमिटी शेतकरी यांचा विकासाचा अजेंडा घेऊन निवडणुकीसमोर आले त्यांना आपण मतदान करावं.
आमचा पॅनल कोणत्याही एका सदस्यासाठी किंवा घरच्या लोकांसाठी नाही. आम्ही सर्वजण मार्केट कमिटीच्या चांगल्यासाठी एकत्र आलो आहोत. आमच्या पॅनलला निश्चित शेतकरी बांधव आणि सहकार लोक मदत करतील.
आमचं पॅनल हे कुठल्याही एका सदस्यासाठी, घरच्या लोकांसाठी किंवा असं नाही की आम्ही सगळेजण येऊन या मार्केट कमिटीच्या चांगल्यासाठी एकत्र येऊन आम्ही निर्णय घेतला आणि आमच्या पॅनलला निश्चित शेतकरी बांधव, मतदार बांधव मदत करतील, सहकार्य करतील अशी मला खात्री आहे.